पाकिस्तानातील शाळेच्या बसवर दहशतवादी हल्ला झालाय. या हल्ल्यात 4 मुलांचा मृत्यू झाल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे पाकिस्तानमध्ये शाळेच्या बसवर दहशतवादी हल्ला झाल्याची माहिती सध्या समोर येते. एकंदरीतच पाकिस्तानमधली परिस्थिती आता आणखीनच बिघडत चालल्याचं दृश्य सध्या पाहायला मिळतंय, कारण शाळेच्या बसवर दहशतवादी हल्ला करण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज सर, पाकिस्तानमध्ये शाळेच्या बसवर हा हल्ला करण्यात आलाय. हा हल्ला नेमका कुणी केला या संदर्भातली माहिती स्पष्ट झाली आहे का?
माहिती किंवा हल्ल्याची जबाबदारी अजून कोणी घेतल्याची स्पष्ट माहिती अजून आलेली नाहीये. मात्र पाकिस्तानमध्ये अराजकता वाढते हेच याच्यावरनं स्पष्ट होतं. भारतावरती हल्ला करून पाकिस्ताननं खूप मोठी चूक केली. त्याच्यानंतर तिकडे अनेक समस्या आहेत, आर्थिक अडचणी आहेत, अन्नाची टंचाई या उद्भवल्या आणि आता पाकिस्तानमध्ये आपण बघतोय शाळेच्या विद्यार्थ्यांवरती स्कूल बसवरती हल्ला केला. अर्थात हा स्कूल बसवरती हल्ला करणं हे निश्चितच दुर्दैवी आहे असं म्हणावं लागेल. मात्र याची जबाबदारी अजून कोणी स्वीकारलेली नाही.
निश्चित पंकज सर, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे पाकिस्तानातील शाळेच्या बसवर हा दहशतवादी हल्ला करण्यात आलाय. एकंदरीतच पाकिस्तानमधली अराजकता ही दिवसेंदिवस वाढत चालल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. या हल्ल्यामध्ये 4 मुलांचा मृत्यू झाल्याची माहिती देखील समोर येते. पाकिस्तानमधली आता पुढची भूमिका कशी असेल, पाकिस्तानमध्ये हा हल्ला जो कोणी केला त्या हल्ल्याची जबाबदारी नेमकी कोण स्वीकारणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. ही दृश्य सध्या आपण पाहतोय, ही दृश्य आपल्याकडे आलेली आहेत पाकिस्तानमधून. पाकिस्तानमधील शाळेच्या बसवरती हा दहशतवादी हल्ला करण्यात आलाय. मात्र या हल्ल्याची जबाबदारी अजून कोणाकडूनही स्वीकारण्यात आल्याची स्पष्ट माहिती समोर आलेली नाहीये.